काय स्ट्रॅटेजी होती का मेन्स स्टार्ट केली, मग काय कोणते सोर्सेस वापरले किंवा नोट्स कशा? कारण मुलांना हे जाणून घ्यायचं की टॉपर्सने अभ्यास कसा केलेला आहे खरं तर.
हं, हं. रिझल्टचं आउटपुट काय येईल यावर भर न देता आपण काय इनपुट देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला रिझल्टनंतर असं वाटणार नाही, की आपण 100% आपला ट्राय नाही दिला.
कॉम्पिटिटिव्ह एक्झामची तयारी एकट्याने होत नाही. एक ग्रुप बनवावा लागतो, एक सर्कल बनवावं लागतं. याबद्दल काय म्हणणं आहे?
ग्रुप स्टडी हा एक स्कॅम म्हणता येईल आपल्याला.
ग्रुप स्कॅम आहे.
हो. पण जो सब्जेक्ट तुम्ही करताय, प्रिपेअर करताय, त्यातलं मग तुम्ही 100%च करायला पाहिजे.
हं.
त्यातलं एक पण कन्सेप्ट सोडता कामा नये.
हं, हं, हं.
तर मला जेव्हा पण ओव्हर थिंकिंग होत होतं किंवा असं काही वाटत होतं, तर मी एका वॉकला चालली जायची.
हं, हं, हं.
वॉकवरून आल्यानंतर एकदम नॉर्मल वाटायचं, एकदम फ्रेश माइंडने आपण स्टडी करू शकतो. असं काही तुम्ही मेथड अप्लाय करू शकता.
खरंच. काय वाटतं, शॉर्ट नोट्स काढणं कंपल्सरी आहे का नाही?
हो.
सगळं बाबा आपण पुस्तकं सगळी नंतर वाचू शकतो का एक्झाम टाईममध्ये? IITians अकॅडमीचा काय वाटा आहे तुझ्या सक्सेसमध्ये?
तर स्ट्रक्चरमध्ये मला जास्त मार्क येण्याचे एकच रिझन आहे, ते म्हणजे प्रॅक्टिस सेशन घेतले सरांनी. सब्जेक्ट वाईज टेस्ट पण घेतल्या स्ट्रक्चरच्या.
मग सगळ्या सिलेबस पूर्ण होतो किंवा करायची गरज आहे सगळा सिलेबस? कारण आपला क्वेश्चन पेपरचा पण पॅटर्न जर बघितला आपण, तर आपल्याला ऑप्शन्स खूप आहेत. जे स्टुडंट्स आता 2025 ची तयारी करतात, त्यांच्यासाठी एखादा message?
The less is more हा कन्सेप्ट मी वापरला आणि त्यालाच रिपीटली, रिपीटली आपण रिव्हिजन करत गेले.
The less is more. करत गेले. हं. सगळ्यांचं प्रथम ऑल welcome करतोय महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस topperstalkमध्ये. माझं नाव पुंडलिक अडसूळ, Founder of iitiansacademy Pune आणि mes 2023चा डिस्क्रिप्टिव्हचा रिझल्ट ऑलरेडी लागलेला आहे आणि आज आपल्यासोबत आहे janhvi jalamkar. IITians अकॅडमीची ही ऑफलाईन स्टुडंट आहे. हिने 2022ला मेन्स बॅच, 2023ला प्री आणि मेन्स डिस्क्रिप्टिव्हची बॅच IITians अकॅडमीमध्ये केली आहे. हिचा महाराष्ट्रामध्ये 20वा रँक आलेला आहे आणि मुलींमध्ये ही 5वी रँक आहे याची. त्यामुळं प्रथम ऑफ ऑल तुझे हे जे काही तुला यश मिळालं आहे याच्याबद्दल तुझं हार्दिक अभिनंदन तुला. खरंच हे खूप छान यश मिळाले तुला. पेपर 1ला तिला 200 पैकी 156 मार्क आहेत आणि पेपर 2ला 200 पैकी 78 मार्क आहेत. आणि या परीक्षेमध्ये AEE WSSD ही पोस्ट हिला आत्ता मिळालेली आहे. ठीक आहे. सो खरंच खूप चांगलं यश मिळालं आहे. तर प्रथम या पॉडकास्टमध्ये तुझं स्वागत करतोय.
पहिल्यांदा तुझ्याबद्दल थोडंसं सांग.
नमस्कार सर्वांना. माझं नाव janhvi jalamkar आहे. मी मूळ रहिवासी अकोल्याची आहे आणि माझं इंजिनिअरिंग मी VJTI Mumbai येथून केलेलं आहे. माझे घरामध्ये आई, वडील आणि एक लहान भाऊ आहे. माझी आई शाळेमध्ये HM आहे आणि वडील अमरावती इंजिनिअरिंग कॉलेजला लॅब असिस्टंट आहे.
लॅब असिस्टंट आहेत.
हां.
ओके. बरं. मग मला सांग की पास आउट कधी झाली तू VJTIमधून?
माझं ग्रॅज्युएशन 2022ला कंप्लीट झालं.
2022ला.
हो.
मग कॉम्पिटिटिव्ह एक्झाम देण्याचा निर्णय कधी घेतला?
खरं तर मला
किंवा द्यायला पाहिजे वगैरे असं कुणाकडून कळालं किंवा कधी घेतला निर्णय असं?
खरं तर मला म्हणजे या एक्झामची काही आयडिया नव्हती एवढी. माझी जी इंजिनिअरिंग कॉलेजला रूममेट होती, तिच्याकडनं मला असं समजलं की अशी एक एक्झाम असते mes म्हणून.
हं, हं, हं. हं, हं.
तर मी म्हणजे लास्ट इयरला असताना फॉर्म भरला जस्ट इन केस एक एक्झामचा एक्सपिरियन्स यायला पाहिजे म्हणून.
हं, हं, हं.
तर मी एक्झामला गेली तर तेव्हा मला पेपर थोडा ईझी वाटला. म्हणजे असं वाटलं की हां, तेव्हा CSAT पण आपल्या प्रिलिम्सच्या एक्झाममध्ये म्हणजे कंबाईनमध्ये होतं.
2022लाच. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला असं वाटलं की जर आपण अभ्यास केला, तर आपली प्रिलिम्स निघू शकते आणि कॉलेजमध्ये एवढं चांगलं टेक्निकल आम्हाला शिकवलं होतं, तर त्याच्यावर पण कॉन्फिडन्स होता.
कॉन्फिडन्स होता. बरोबर आहे.
हो.
हं.
आम्हाला म्हणजे एकदम रेफरन्स बुक थ्रू वगैरे आम्हाला शिकवत होते सर, प्रोफेसर सगळे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग नेक्स्ट इयर मी असं म्हटलं, की ठीक आहे, आपण सिरियसली थोडं ट्राय करूया आणि म्हणजे सेल्फ स्टडीज केला होता मी प्रिलिम्सचा.
ओके, ओके. बरं. हां, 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 हां.
थोडेफार बुक्स वाचून वगैरे. मग गेली आणि मला असं कळलं, की मला 90च्या आसपास मार्क्स येत आहे. मी चेक हो, 2022ची प्रिलिम्स होती ही.
प्रिलिमला, पहिल्याच प्रिलिम्स 2022च्या. बरं. हां, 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 हां.
असं वाटलं, की आता होऊन जाईल आणि गर्ल्सचा कट ऑफ जर कन्सिडर केला तर होऊन जाईल असं वाटलं.
होऊन जाईल सिलेक्शन. हां. हां, हां, हां.
तर त्यानंतर मग मी
पण त्या वर्षी जागा थोड्या कमी होत्या I think.
हां, जागा कमी होत्या आणि कॅटेगरीमध्ये पण थोड्या कमी जागा होत्या.
हां. कमी जागा होत्या. हां, हां, हां.
हं. तरी मी म्हणजे असं होप्स ठेवले होते, की प्रिलिम्स निघेल, मग आपण मेन्ससाठी ट्राय करायला पाहिजे.
स्टार्ट करायला पाहिजे. हां, हां.
येस. तर मी माझा जो प्रिव्हियस जॉब होता, कॉर्पोरेटमध्ये जॉब होता, तो मी रिझाइन करून मग पूर्णपणे फोकस मेन्सवर केला.
ओके. हां, हां. बरं, बरं.
क्लास वगैरे लावले, ऑनलाईन क्लास केले आणि मग 3 महिन्यानंतर साधारण प्रिलिम्सचा रिझल्ट लागला आणि मला असं कळलं, की माझे प्रिलिम्स नाही निघाले.
हां, हां, हां. प्रिलिम्स नाही निघालं.
येस.
बरोबर आहे. हां, हां, हां.
मग त्या एक्सपिरियन्सवरनं मला म्हणजे असं डिमोटिव्हेट होण्यापेक्षा मला खूप मोटिव्हेशन भेटलं, की प्रिलिम्स नाही निघत, तर मग आपण अजून अजून तयारी करायला पाहिजे, अजून फोकस करून अजून प्रिलिम्स काढलीच पाहिजे.
हं, हं, हं. अजून तयारी करू.
त्याच्यामुळे मी मग ऑफलाईन क्लासेसला शिफ्ट झाली आणि मग असा माझा MPSCचा जर्नी चालू झाला.
हं, हं, हं. हं, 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 हं. चालू झालं हे.
येस.
मग 2022ची एक्झाम झाली. 2023 तर डिस्क्रिप्टिव्ह आलं डायरेक्टली.
हो.
मग हे कसं डिसाईड केलं, की आता ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास 1 वर्ष आपण केलेला आहे. तर मग सगळ्या डायरेक्ट रिक्रुटमेंटच्याच एक्झाम द्याव्या, की डिस्क्रिप्टिव्हकडे शिफ्ट व्हावं, हे कधी डिसाईड केलं मग?
हं, हं.
नाही, मी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न समजून अजून थोडी उत्सुक झाली होती, कारण की मला म्हणजे आन्सर रायटिंगमध्ये खूप जास्त स्कोप वाटला.
ओके. हां, हां. ओके. स्कोप वाढला त्यामुळे.
हां. आणि हां, 10वी 12वी किंवा युनिव्हर्सिटीचे पेपर लिहिताना पण मला काही एवढा प्रॉब्लेम आला नाही.
आवडतं आन्सर रायटिंग लिहायला थोडंसं ईझी जातं. ओके. प्रॉब्लेम आला नाही. हां, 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 हां.
फक्त मला प्रॉब्लेम होता प्रिलिम्सचा, जो मला वाटलं की
कारण प्रीला आपल्या राज्यसेवेचा सिलेबस त्यांनी परत इन केला होता.
हो, हो. आणि त्याच वर्षी डिस्क्रिप्टिव्ह झाला आणि त्याच वर्षी प्रिलिम्सचा पण सिलेबस चेंज झाला.
सिलेबस चेंज झाला. बरं.
त्यामुळे दोन्ही गोष्टी एकत्र आल्या. अजून ऑब्जेक्टिव्हचा सिलेबस पाहिला तर सिलेबसमध्ये जास्त डिफरन्स नाही आहे.
नाहीये, नाहीये.
फक्त पॅटर्नमध्ये थोडाफार चेंज आहे.
हां. हं, हं, हं.
तर ऑब्जेक्टिव्हमुळे तर सगळं कन्सेप्ट थोड्याफार क्लिअर होत्याच. त्याला फक्त ब्रशअप करून आपलं सब्जेक्टिव्हची प्रॅक्टिस करणं किंवा ॲन्सर रायटिंग करणं हे जास्त इम्पॉर्टंट होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मी सब्जेक्टिव्हचा एवढा लोड न घेता प्रिलिम्सवर एकदम आपलं लक्ष 100% फोकस केलं.
म्हणजे डिसाईड केले की डिस्क्रिप्टिव्ह द्यायचा आहे.
हां, सरळ सेवेचं माझं डोक्यातच नव्हतं. म्हटलं की इकडे आधी ट्राय करून बघू. जर 2-3 अटेम्प्टमध्ये पण नाही झालं, तर मग आपण सरळ सेवा करू असं माझं हं, ऑप्शन ठेवला होता.
हां, हां, हां. असं ओके, ऑप्शन ठेवला होता असा.
त्याला मी एवढं इम्पोर्टन्स नाही दिलं.
बरं. मग प्री स्टार्ट केली. काय सोर्सेस वापरले? काय कसा अभ्यास केला प्रीचा?
प्रीचा तर मी ऑफलाईन क्लास जॉइन केला होता. सरांनी जेवढे नोट्स दिले, जेवढं करिक्युलम सांगितलं, जेवढा सिलेबस सांगितला, त्याच्यावर मी एकही शब्द वाचला नाही. कारण मला माहीत होतं, की जेवढं जास्त नॉलेज किंवा इन्फॉर्मेशन होतं, तेवढंच ते रिव्हिजनला पण जड जातं आणि मग आठवायला पण कन्सेप्ट्स जड जातात.
नॉलेज. हां. हं, हं, हं. जड जातं थोडेसं. हं.
त्यामुळे मी पहिले तर असं करून घेतलं, की सगळे सब्जेक्ट्स थरोली वाचून घेतले आणि मग त्याच्यानंतर आपल्या लेयर्स ॲड करत गेली, की सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर मग त्याच्यातले फॅक्च्युअल डाटा किंवा न्यूमेरिकल डाटा त्याच्यामध्ये ॲड करत गेले.
हं, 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 हं. डाटा वगैरे. हं, हं. पण पहिल्यांदाच राज्यसेवेचा सिलेबस इन केल्यामुळे थोडं मुलांना डिफिकल्ट गेलंच होतं पहिल्या वर्षी थोडंसं.
हो, हो.
किती मार्क्स मिळाले मग प्रीला?
मला त्यावेळेस 73 मार्क्स होते.
73 मार्क्स. मग ज्यावेळी पेपर देऊन आलो, त्यावेळी असं वाटलं की माझं सिलेक्शन होईल, प्री होईल माझी, मेन्सची मी तयारी करू वगैरे असं वाटलं कधी?
हो, तेव्हा वाटलं होतं की 73च मार्क्स आहेत, सगळ्यांना जवळपास तेवढेच मार्क्स होते, तर मग क्वालिफाय होईल की नाही?
तेवढेच होते. हां, हां, हां.
पण काही लोकं काय करतात, जेव्हा प्रिलिम्सचा रिझल्ट येऊन जातो, त्याच्यानंतर मेन्सचा सिलेबस चालू करतात, तर तेव्हा वेळ खूप कमी राहिलेला असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग मी पॉझिटिव्हली घेऊन जर सपोज जागा वगैरे वाढल्या, तर कट ऑफ ऑब्व्हियसली खाली जाणार.
हं, हं, हं.
म्हणून मी या दृष्टिकोनातून सुरुवातीपासूनच मेन्सचा स्टडी केला.
ओके.
म्हटलं हां, असं विचार केला की सपोज या प्रिलिम्सना नाही झालं, तर मे बी हा स्टडी नेक्स्ट टाईम कामामध्ये येईल आपल्याला किंवा सरळ सेवेला कामात येईल, कुठे ना कुठे कामात येईल.
सुरुवातीत चालू केलं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून मी स्टडी चालू केला मेन्सचा प्रिलिम्स झाल्या-झाल्या.
मेन्सचं चालू केलं. मग प्रीसाठी सगळ्या क्लासरूमच्याच नोट्स वापरल्या?
हो. म्हणजे मी रेफरन्स बुक घेऊन ठेवले होते, विकत घेतले होते.
हं, हं. प्रीचे पण?
हो, प्रिलिम्सचे पण.
Okay, okay.
जे 2-3 मला वाटत होते जिओग्राफीचे किंवा पॉलिटिक्सचे.
हां, वाटत होते. हां, हां. हां.
पण मला एवढी गरज नाही वाटली, कारण की राज्यसेवावाल्यांनाच 110च्या वर जाण्यासाठी ते रेफरन्स बुक यूज करतात.
हं.
आपल्याला म्हणजे
बरोबर आहे, बरोबर आहे. आपल्या इंजिनिअरिंगमध्ये तेवढं कॉम्पिटिशन नाहीये अजून किंवा नव्हतं पण त्यावेळी.
हां, कॉम्पिटिशन असलं तरी पण आपल्याला त्याची मेन्स द्यायची नाहीये त्या सब्जेक्टची.
द्यायचे. बरोबर आहे. हं.
त्यामुळे आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढंच मी केलं आणि जेवढं the less is more हा कन्सेप्ट मी वापरला आणि त्यालाच रिपीटली, रिपीटली आपण रिव्हिजन करत गेले.
हं, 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 हं. The less is more. करत गेले. हं, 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 हं.
त्यामुळे व्यवस्थित झालं.
झालं. बाकीचं रेफरन्स बुक वगैरे काही वापरलेच नाहीयेत.
नाही.
नाही. मेन्सची तयारी मग, कारण प्री आणि मेन्समध्ये साधारण 5.5 ते 6 महिन्यांचाच गॅप आहे.
हो.
बरोबर आहे. मग काय स्ट्रॅटेजी होती? मेन्स स्टार्ट केली. मग काय कोणते सोर्सेस वापरले किंवा नोट्स कशा? कारण मुलांना हे जाणून घ्यायचं आहे, की टॉपर्सने अभ्यास कसा केलेला आहे खरं तर.
हं, हं, हं. सुरुवातीला आपण मेन गोष्ट पहिली आहे सिलेबस पाहणं.
बरोबर आहे.
सिलेबसची कॉपी आपल्याला पाठच असली पाहिजे, कोणता टॉपिक, कोणत्या सब्जेक्टमधला कोणता टॉपिक.
बरोबर.
दुसरी गोष्ट रेफरन्स बुक पण वापरायला पाहिजे, पण त्यापेक्षा जास्त इम्पोर्टंट आहे आपले हँड रिटन नोट्स. कारण सब्जेक्टिव्ह पेपर आहे तर आपल्याला आपण जे लिहू हाताने तेच आपल्याला परीक्षेत आठवणार आहे.
हां, हां. हं, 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 हं. हं, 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 हं.
त्यामुळे हँड रिटन नोट्स मी काढल्या होत्या जेव्हा मी क्लास केला होता मेन्सचा.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर मी रिव्हिजन करताना त्या नोट्सच्या पण आपण शॉर्ट नोट्स ज्या म्हणतो आपण, त्या तयार केल्या होत्या.
हं, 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 हं.
म्हणजे लास्टच्या एका महिन्यात किंवा दीड महिन्यात आपल्याला प्रेशर नको यायला म्हणून किंवा मॉक टेस्टच्या आधी त्याचं रिव्हिजन करता यायला पाहिजे म्हणून.
हं, हं, हं.
आणि रिव्हिजन करताना साधारणतः 3 फेजेस असल्या पाहिजे. म्हणजे एक आपण थरोली एकदम वर्ड टू वर्ड जसं वाचतो, एकदम फॉर्म्युला किंवा डायग्राम वगैरे जी आहे ती मेमोराईज केलेली वगैरे.
ओके. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर 2 ज्या आहेत त्या अशा पानं पलटवून वगैरे असे रिव्हिजन झालं पाहिजे.
झाल्या पाहिजेत. ॲट लीस्ट 3 रिव्हिजन तरी झाल्या पाहिजेत.
हं. ॲट लीस्ट 3 रिव्हिजन पाहिजे. हा रूल तर फॉलो करायला पाहिजे.
हं, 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 हं. हं. मग क्लासमध्ये शिकवलेल्या नोट्स सफिशियंट होत्या की रेफरन्स बुक वापरलं थोडं बहुत?
नाही, मी स्ट्रिक्टली क्लासच्या नोट्सच फॉलो केलेला आहे. जेव्हा मला असं वाटलं, की हा क्वेश्चन एखादा प्रिव्हियस इयरमधला जो नोट्समध्ये नाही आहे, तो फक्त मी ॲड करत गेले.
ओके. हं, हं. गेले. हां, हां, हां.
ते त्याचं सोल्युशन मी ॲड करत गेले. रेफरन्स बुक ॲज सच मी काही वापरले नाही.
कारण 5.5 ते 6 महिने हा टाईम इतका शॉर्ट आहे, की त्या टाईममध्ये म्हणतो ना सगळा सिलेबस कव्हर करणे थोडंसं डिफिकल्ट आहे खरं तर.
हो. हो. आपल्याला दोन्ही पेपर मिळून पाहिले तर 23 सब्जेक्ट आहेत आणि ते सब्जेक्ट पूर्ण 4-4.5 महिन्यात करणं खूप डिफिकल्ट जातं.
23 सब्जेक्ट्स आहेत. हो. बरोबर आहे.
त्यामुळे
मग सगळ्या सिलेबस पूर्ण होतो किंवा केला का पूर्ण? करायची गरज आहे सगळा सिलेबस? कारण आपला क्वेश्चन पेपरचा पण पॅटर्न जर बघितला आपण, तर आपल्याला ऑप्शन्स खूप आहेत.
हो. तसा पॅटर्न पाहिला तर आपल्याला हार्डली 19 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात.
बरोबर आहे. गुड.
टोटल 19 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. त्याच्यातून आपल्याला खूप ऑप्शन्स असतात.
असतात. हो.
त्यामुळे जे सब्जेक्ट असे आहेत ज्याला जास्त टाईम लागतो सॉल्व्ह करायला, क्वेश्चन सॉल्व्ह करायला.
हं, हं, हं.
फॉर एक्झाम्पल RCCचा सब्जेक्ट आहे.
हं, हं.
त्याला एक क्वेश्चन सॉल्व्ह करायला अर्धा तास लागतो.
बरोबर आहे.
तर असे सब्जेक्ट करण्यापेक्षा जे थेअरी सब्जेक्ट आहे किंवा शॉर्ट न्यूमरिकल आहे, ईझी मार्क्स देतात किंवा कमी वेळात जास्त मार्क्स देऊन जातात.
जे ईझी मार्क्स देतात.
असे सब्जेक्ट प्रिफर करायला हरकत नाही.
हं, हं, हं.
कारण की याने प्रिपरेशनचा फेजचा जो आहे वेळ पण वाचेल, पेपर सॉल्व्हिंगमधला पण वेळ वाचेल आणि इफेक्टिव्ह आपल्याला पेपर लिहिता येईल.
हं, हं, हं. लिहिता येईल. मग सगळ्या सिलेबस करायची खरंच गरज नाही वाटत आहे.
नाही नाही. तुम्ही ॲट लीस्ट दोन्ही पेपरमधले प्रत्येकी 2-2 सब्जेक्ट्स तरी स्किप करू शकता.
स्किप करता येईल.
जे तुम्हाला हार्ड वाटतात किंवा जे तुम्हाला वाटतात की
किंवा त्या सब्जेक्ट्समधला काही पार्ट जो ईझी आहे तो देखील करता येईल.
हां, हां.
तसंही करता येईल.
पण जो सब्जेक्ट तुम्ही करताय, प्रिपेअर करताय, त्यातलं मग तुम्ही 100%च करायला पाहिजे.
हं.
त्यातलं एक पण कन्सेप्ट सोडता कामा नये.
हं, हं, हं. नाही, बरोबर.
हं.
टेस्ट सीरीजचं काय इनपुट मिळाला एक्झाम देताना?
सगळ्यात जास्त फायदा झाला मला टेस्ट सीरीजमुळे तो म्हणजे मला क्वेश्चन सिलेक्शन जे आहे, पेपरमध्ये जे खूप इम्पोर्टंट आहे, त्याच्यामध्ये फायदा झाला.
हं, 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 हं.
सपोज तुम्हाला 2 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे शेवटच्या अर्ध्या तासात आणि एका क्वेश्चनमध्ये दोन्ही न्यूमरिकल आहेत आणि एक थेअरी सब्जेक्ट आहे आणि दुसऱ्या क्वेश्चनमध्ये थेअरी क्वेश्चन आहेत.
हं, हं.
तर तुम्ही असा क्वेश्चन निवडू शकता, जो तुम्हाला अर्ध्या तासामध्ये मॅक्सिमम मार्क देईल आणि हा प्रॅक्टिस तुम्हाला मॅक्सिमम क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करूनच येईल.
हं. मार्क्स देईल. मिळेल.
असं तुम्ही फक्त वाचत राहाल किंवा स्टडी करत राहाल, तर तुम्हाला हा एक्सपिरियन्स येणार नाही.
येणार नाही. हं.
त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त टेस्ट पेपर द्यावे लागतील आणि जास्त पण एक्स्ट्राचे टेस्ट द्यायची गरज नाही. मॅक्सिमम 7 ते 8 टेस्ट, फुल टेस्ट खूप सफिशियंट आहेत.
सफिशियंट आहे. सफिशियंट.
जास्त टेस्ट दिल्याने दिवस पण वाया जातो.
हं. कारण मला वाटतंय आपण काही सब्जेक्ट वाईज टेस्ट पण घेतल्या होत्या इनिशियली.
हो. सब्जेक्ट वाईज टेस्टचा पण खूप फायदा झाला.
फायदा होता.
तो सब्जेक्ट एकदम क्लिअर होऊन जातो. म्हणजे आपल्या माइंडमध्ये एकदम क्लॅरिटी होऊन जाते त्या सब्जेक्टबद्दल आणि पेपरमध्ये तो क्वेश्चन आला तर मग अजूनच चांगलं.
हं. हं, हं, हं. तर टेस्ट सीरीजचं महत्त्व तर आहे. टेस्ट सीरीज द्यायलाच पाहिजेत खरं तर.
हो, हो. हो.
शॉर्ट नोट्स काढल्या होत्या?
हो, शॉर्ट नोट्स काढल्या होत्या. प्रत्येक
काय वाटतं, शॉर्ट नोट्स काढणं कंपल्सरी आहे का नाही?
हो.
सगळं बाबा आपण पुस्तकं सगळी नंतर वाचू शकतो का एक्झाम टाईममध्ये?
नाही. जर आपण पाहायला गेलं 23 सब्जेक्टच्या 23 नोट्स, 23 वह्या ह्या आपण एका महिन्यात बिलकुल वाचू शकत नाही.
वाचू शकत नाही. हं.
त्यामुळे लास्टच्या एका महिन्यामध्ये जर प्रेशर बेअर करायचं असेल, तर तुम्हाला शॉर्ट नोट्स किंवा स्वतःच्या ॲट लीस्ट फॉर्म्युला तरी स्वतःच्या हाताने किंवा कन्सेप्ट तरी लिहून काढायला पाहिजे.
हं, हं, हं. हं. करायला पाहिजे.
आणि मला एक मेथड युजफुल वाटली ती म्हणजे आपला जो सब्जेक्ट असतो, त्यातले मेन कन्सेप्ट लिहून ठेवायचे आणि मग त्या कन्सेप्टमधलं मेमोराईज करत राहायचं, की याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये काय होतं रिव्हिजन करताना.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे आपल्याला क्लॅरिटी येत जाते.
क्लॅरिटी येत जाईल.
पेपर 1ला जे मार्क्स बघितले, 200 पैकी 156 मार्क्स आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सेकंड का थर्ड हायेस्ट मार्क्स आहेत हे.
हं.
पण पेपर 2ला थोडे मार्क्स कमी आले, 78च.
हं, हं. हं.
एक तर कारण तर हे तर आहेच, की पेपर अचानकच सरप्रायझिंग होता थोडासा, की आपण न्यूमेरिकलवर जास्त भर दिला असेल आणि आपण थिअरॉटिकल आल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम.
हो.
अजून काय प्रॉब्लेम वाटला त्याच्यामध्ये थोडासा? कमी मार्क्स येण्याचं काय कारण वाटतं थोडंसं?
एक कारण म्हणजे त्यांनी वर्ड्सची लिमिट दिली नव्हती, जी द्यायला पाहिजे होती.
द्यायला पाहिजे होते. हां, हां, हां.
तो एक पॉइंट आहे आणि असं एक्स्पेक्टेड नव्हतं की पूर्ण थिअरी पेपर येईल आणि 3 तासाची थिअरी लिहिण्याची प्रॅक्टिस आधी केली नव्हती. तर मी विद्यार्थ्यांना असं आवर्जून सांगेल की रोज म्हणजे
केली नव्हती. हां. आता या 2025 साठी.
25च्या ॲडला रोज 5 क्वेश्चन ॲट लीस्ट तरी तुम्ही थिअरीचे प्रॅक्टिस केले पाहिजे.
हं, हं. प्रॅक्टिस केले पाहिजेत.
जेवढे जास्त क्वेश्चन प्रॅक्टिस कराल, तेवढं आपल्याला म्हणजे स्पीड पण वाढेल आणि वर्ड्सची फ्रेमिंग किंवा आन्सर कसं किती लिहायचं याची आयडिया येत जाईल.
हं, हं, हं. IITians अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस सेशन्स पण भरपूर घेतले होते. त्याचा फायदा झाला काही?
हो. रोज मी तुम्हाला आताच सांगितलं, की म्हणजे 5 क्वेश्चन रोज जर सॉल्व्ह नाही केले, तर तुम्ही त्या फ्लोमध्ये नाही राहत क्वेश्चन सॉल्व्हिंगच्या.
हं, हं, हं. नाही, नाही. स्पीड पण नाही वाढणार त्याची.
स्पीड मेंटेन नाही होत. म्हणजे आपल्याला 3 तासाचा पेपर असतो.
3 तासाचा पेपर आहे.
साधारणपणे मी 19 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, तर साधारणपणे 9 ते 10 मिनिटं आपल्याला एका क्वेश्चनला द्यायचे असतात.
द्यायचे असतात.
तर तसं जर करायचं असेल, तर मग 10 मिनिटामध्ये एक क्वेश्चन लिहिण्याची प्रॅक्टिस आपल्याला केली पाहिजे दररोज.
केली पाहिजे. प्रॅक्टिस तर करावं लागेल. प्रॅक्टिस शिवाय खरं स्पीड नाही वाढत आणि ॲक्युरसी पण प्रॅक्टिसशिवाय अचीव्ह नाही होत खरं तर.
हं, हं.
तो एक आहे खरं तर. पेपरमध्ये ज्यावेळी पेपर हातात आला, पेपर 1 असेल किंवा 2 असेल, त्यामध्ये मग क्वेश्चन कोणते-कोणते सॉल्व्ह करायचे?
हं.
क्वेश्चन सिलेक्शनसाठी काय मेथड वापरली?
हं, हं, हं. 2 क्वेश्चन तरी आपल्याला कंपल्सरीच असतात.
हं, हं.
फर्स्ट आणि फिफ्थ. जे रिमेनिंग क्वेश्चन्स आहेत, तुम्ही सपोज जो सब्जेक्ट स्किप केला आहे, त्यातला क्वेश्चन तर तुम्हाला नाही सॉल्व्ह करता येणार.
हं, हं, हं. नाही सॉल्व्ह करता येणार. हां.
बाकीचे जे आहेत, तर असं क्वेश्चन चूज करा ज्याच्यातून तुम्हाला म्हणजे कमी टाईममध्ये जास्त आउटपुट मिळेल.
आउटपुट मिळालं पाहिजे.
म्हणजे आता न्यूमरिकल सपोज घेतला आपण, त्याच्यामध्ये हार्डली 5 ते 7 मिनिटामध्ये तो क्वेश्चन लिहून होतो. पण तुम्ही जर थिअरी क्वेश्चन घेतला, तर तुम्हाला 10-15 मिनिटं जाऊ शकतात.
बरं.
तर तुम्हाला पुढचा पेपर लिहायला पण थोडं प्रेशर येऊ शकतं.
बरोबर. हां. हं, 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 हं.
त्यामुळे असा क्वेश्चन चूज करा जो तुम्हाला परफेक्टली येतो आणि कमी टाईम लागतो लिहायला.
आणि जास्त मार्क देईल.
हां.
प्रिपरेशन करतेवेळी काय मोटिव्हेशन होतं? कधी असं वाटलं की डिस्क्रिप्टिव्ह करतोय, एकतर आवड होती मगाशीच सांगितलं, पण तरी देखील असं कधी डिमोटिव्हेट झालं असं कधी वाटलं?
हं. हो, ऑफकोर्स वाटलं. म्हणजे जेवढा जास्त डेट जवळ येत जाते एक्झामची, तेवढं प्रेशर वाढत जातं आणि रिझल्टचं आउटपुट काय येईल यावर भर न देता आपण काय इनपुट देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला रिझल्टनंतर असं वाटणार नाही, की आपण 100% आपला ट्राय नाही दिला.
हं, हं.
या दृष्टिकोनातूनच अभ्यास करत होती. अ, म्हणजे असं अभ्यास करताना मी कधी कॅल्क्युलेट नाही केलं, की हा कन्सेप्ट मी वाचते, तो परीक्षेत येईल की नाही येईल.
हं, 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 हं.
आपला अभ्यासाचा पार्ट आहे, त्याला आपल्याला वाचायचं आहे, त्याने आपल्याला नॉलेज गेन होणार आहे, या दृष्टिकोनातूनच मी अभ्यास करत गेली.
वाचायचं.
असं करत गेल्यामुळे मला कधी निगेटिव्हिटी नाही आली किंवा असे थॉट्स नाही आले, की माझा रिझल्ट येईल की नाही किंवा सिलेक्शन होईल की नाही.
हं, हं, हं.
हाच माझं मोटिव्हेशन होतं.
IITians अकॅडमीचा काय वाटा आहे तुझ्या सक्सेसमध्ये?
जेव्हा मी मेन्स 2022 ऑब्जेक्टिव्हची तयारी करत होती, तेव्हासुद्धा मी IITians अकॅडमीचेच क्लासेस लावले होते. क्लासेसचं वैशिष्ट्य म्हणजे सर एकदम सिंपल करून सगळ्या गोष्टी समजावून सांगतात आणि सगळ्या सब्जेक्ट्सची एकदम फॅमिलियर करून देतात, जेणेकरून आपल्याला असं वाटणार नाही की हा सब्जेक्ट नवीन आहे किंवा इंजिनिअरिंगचा अभ्यास आपल्याला आपल्याला पेपर लिहायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस सेशन सरांनी खूप घेतले. प्रत्येक सब्जेक्टचं स्ट्रक्चरमध्ये मला जास्त मार्क येण्याचे एकच रिझन आहे, ते म्हणजे प्रॅक्टिस सेशन घेतले सरांनी. सब्जेक्ट वाईज टेस्ट पण घेतल्या स्ट्रक्चरच्या. त्यामुळे खूप फायदा झाला. नंतर मॉक टेस्ट जे पेपर चेकिंग आहे, ते पण एकदम आयोग जसं चेक करेल किंवा एखादा प्रोफेसर जसं चेक करेल, तसंच होतं.
हं, हं.
त्यामुळे आणि आपल्या पेपरमध्ये काय चुकतंय किंवा काय आपल्याला इम्प्रूव्ह करायची गरज आहे, हे सुद्धा सरांनी एकदम आम्हाला सांगितलं. त्यामुळे नक्कीच फायदा झाला क्लासेसचा.
फायदा झाला त्याचा. जे स्टुडंट्स आता 2025 ची तयारी करतात, त्यांच्यासाठी एखादा मेसेज?
मी मेसेज असाच देईल, की सातत्य ठेवा आपल्या अभ्यासामध्ये. मला माहिती आहे, की लास्टच्या एका महिन्यामध्ये आपल्याला खूप प्रेशर येऊन जातं, की आता कशाचं रिव्हिजन करू आणि कशाचं नाही. तर तुम्ही एक सिंपल मेथड यूज करा. आपल्या सब्जेक्ट्सला, जे इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट्स आहेत, त्यांना 3 स्टेजेसमध्ये डिव्हाईड करून द्या. एक म्हणजे थेअरी सब्जेक्ट्स जे एकदम वाचून होत नाहीत एका फ्लोमध्ये.
हं, हं, हं.
दुसरं म्हणजे रिव्हिजनसाठी सब्जेक्ट्स जे ठेवलेले आहेत आणि थर्ड म्हणजे जो कोअर सब्जेक्ट जो दिवसभरात तुम्ही करणार आहात. तर रिव्हिजनसाठी तुम्ही साधारणपणे 5 ते 6 तास देऊ शकता दिवसातून आणि जो मेन सब्जेक्ट जो आहे तुमचा, तो पण एक 4 ते 5 सब्जेक्ट 4 ते 5 तास करू शकता.
दिवसाला. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि जो थेअरी सब्जेक्ट आहे तो 1 तास कंपल्सरी सकाळी आणि 1 तास कंपल्सरी संध्याकाळी तुम्ही वाचलाच पाहिजे. कारण की आता पेपर 2चा पॅटर्न पाहता की थेअरी सब्जेक्टमध्ये थेअरीच क्वेश्चन येणार आहे असं पण आपण यावर्षी अपेक्षित करू शकतो.
थिअरी सब्जेक्ट्स, हां, बरं. म्हणू शकतो आपण, म्हणू शकतो.
तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता आणि मॉक टेस्ट आवर्जून द्या. काही लोकं असं म्हणजे असं भीती असते काही लोकांच्या मनामध्ये, की मार्क कमी आले तर काय होईल?
हं, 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 हं.
अभ्यास तुमचा जरी नसेल झालेला, तरी तुम्ही पेपरला जाऊन बसा.
काय नाही येत किंवा काय करण्याची गरज आहे हे तुम्हाला समजून जाईल.
पेपर नंतर ॲनलाइज पण केलं पाहिजे किंवा आपल्याला काय आलं, काय आलं नाही त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट करावी लागेल खरं तर विद्यार्थ्यांना.
हो, हो. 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 आणि मॉक टेस्टच्या मार्क्सचा काहीच फरक पडून म्हणजे अभ्यासावर फरक पडू देऊ नका.
पडू देऊ नका. हां.
जसं चालू आहे तसं चालू द्या, रुटीन चालू ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हेल्थवर पण थोडं फोकस केलं पाहिजे. प्रिपरेशन फेजमध्ये जर हेल्थ बरोबर नसेल हेल्थ, तर मग आपल्याला अभ्यास करायला स्कोपच राहत नाही.
राहत नाही. हं.
तर मला जेव्हा पण ओव्हर थिंकिंग होत होतं किंवा असं काही वाटत होतं, तर मी एका वॉकला चालली जायची.
हं, हं, हं.
वॉकवरून आल्यानंतर एकदम नॉर्मल वाटायचं, एकदम फ्रेश माइंडने आपण स्टडी करू शकतो. असं काही तुम्ही मेथड अप्लाय करू शकता आणि आपल्या हेल्थवर लक्ष देऊ शकता.
करू शकतो. हं, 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 हं. अभ्यास करताना ज्यावेळी अभ्यास करायचो त्यावेळी एका दिवसाची दिनचर्या काय होती? कसा काय असायचं शेड्यूल?
शेड्यूल तसं माझं थोडं हेक्टिकच होतं. सकाळी म्हणजे मी 5 वाजताच उठायची आणि जे काल झालेलं आहे किंवा काल क्लासमध्ये शिकवलेलं आहे ते वाचून वगैरे क्लासला जायची. 7ला क्लास चालू व्हायचा.
असायचा.
मग नंतर दिवसभर क्लास झाल्यानंतर रात्री किंवा संध्याकाळी अ, अ, 5 पर्यंत साधारण क्लास चालायचा.
संध्याकाळी 5 पर्यंत क्लास असायचा I think.
त्याच्यानंतर आपल्या जे झालेलं आहे आज दिवसभरमध्ये त्याचे शॉर्ट नोट्स काढणे किंवा एखाद्या सब्जेक्टची रिव्हिजन करणे असं चालू ठेवायचं. तर मी सांगेल मिनिमम 7 ते 8 तास अभ्यास करणे गरजेचं आहे.
क्लास आवर्स सोडून.
नाही, क्लास झाल्यानंतर.
तेच क्लासचे आवर्स सोडून मिनिमम 7 तास अभ्यास झाला पाहिजे.
हां, हां. क्लास म्हणजे क्लास कंप्लीट झाला.
हं, हं.
सगळे सब्जेक्ट शिकवून झाले, तर तुम्ही तेच मी तुम्हाला 3 जे मेथड सांगितल्या, 3 सब्जेक्ट पॅरलली तुम्ही एका दिवशी करायला पाहिजे. कारण की आपल्याला म्हणजे पेपर द्यायचा आहे, त्याच्यात 12-13 सब्जेक्ट राहणार आहे एका पेपरमध्ये.
बरोबर आहे.
त्यामुळे एकदम आठवायला पण त्रास जाऊ नये किंवा असं होऊ नये म्हणून एक एक दिवशी 3 सब्जेक्ट होऊ द्या खिचडी डोक्यामध्ये, काही प्रॉब्लेम नाही.
हं.
पण जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व्ह कराल तेव्हा तुम्हाला जास्त स्ट्रेस नाही येणार डोक्यावर. इझिली सगळं आठवत जाईल.
आठवत जाईल.
हं.
2022ला ऑब्जेक्टिव्ह प्रिपेअर केलं.
हं, हं.
2023ला डिस्क्रिप्टिव्ह केलं. मग ऑब्जेक्टिव्हचा काही फायदा डिस्क्रिप्टिव्हला झाला का किंवा होतो का खरंच?
हं. हो, हो. कारण सब्जेक्ट तर सगळे तेच आहेत.
सेम आहेत.
सिलेबस तोच होता. फक्त त्यांनी थोडं पॅटर्न चेंज केला होता. कन्सेप्टही सगळ्या त्याच होत्या. फक्त जे आपण आधी फॉर्म्युला लावून फक्त एका मिनिटामध्ये ऑप्शन काढत होतो, त्याला आता फक्त डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने स्टेप बाय स्टेप लिहायचं होतं.
लिहायचं आहे. हं.
आणि थोडे एनालिटिकल टाइपचे क्वेश्चन जास्त ॲड झाले होते न्यूमेरिकलमध्ये, जे आधी फक्त एका फॉर्म्युला बेस्डवर होते.
हं, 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 हं.
थोडा फरक पडतो म्हणजे सब्जेक्टिव्हमध्ये.
पडतो.
पण मला असं वाटतं की सब्जेक्टिव्ह बेटर आहे ऑब्जेक्टिव्हपेक्षा.
बेटर आहे. आता ते हां, पर्सनल टेक आहे तो.
पर्सनल टेक आहे तो माझा. हं.
घरच्यांनी कसा सपोर्ट केला? कारण 2022ला पास आउट झालं. बरोबर आहे.
हो.
परत 1-2 वर्ष, 3 वर्ष.
<chuckles>
तर मग काय घरच्यांनी कसा सपोर्ट केला?
त्याची पण एक फनी स्टोरी आहे. म्हणजे माझ्या वडिलांना आधीपासूनच वाटत होतं, की मी गव्हर्नमेंट जॉब करावा.
जॉब करावा.
म्हणजे mes through करावा असं पण नाही, साधी जी राज्यसेवा असते त्याच्यातून करावा असं त्यांना वाटत होतं नेहमीच.
राज्यसेवा करावी.
मी जेव्हा फर्स्ट इयरला होती कॉलेजला मुंबईला, तेव्हा ते स्वतःहून आले होते कॉलेजमध्ये आणि मला क्लासमध्ये घेऊन गेले होते एका कोचिंग सेंटरला.
हं, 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 हं.
तिथे स्वतःसुद्धा बसले आणि मलासुद्धा बसवलं.
बसवलं.
दिवसभर ते तिथेच बसले. मी क्लास केला.
हां, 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 हां.
मग संध्याकाळी म्हणे, की "आता फी भरतो आपण, ॲडमिशन घेऊया. हा क्लास तू कंटिन्यू कर."
म्हणजे वडिलांची इच्छा होती पहिल्यापासूनच.
हो. पण मी त्यांना तेव्हा म्हटलं, की "नाही, मला गव्हर्नमेंट जॉब नाही करायचा आहे. म्हणजे म्हणजे कॉलेजमधून जे प्लेसमेंट होईल त्याच्यातच मी जॉब करेल."
करेन. हां, हां, हां.
कट टू मी जेव्हा प्लेसमेंट वगैरे घेतली, जॉब केला, प्रायव्हेट जॉब केला, तेव्हा मला असं तेवढं एक्सपोजर नाही भेटलं किंवा तेवढं मला स्वतःच्या एबिलिटीजला प्रूव्ह करायची संधी नाही भेटत होती त्या जॉबमध्ये.
हं, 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 हं.
तेव्हा मला असं वाटलं, की गव्हर्नमेंट जॉब आपण ट्राय करूया.
ट्राय करूया. हां.
तेव्हा मी स्वतःहून क्लासेस वगैरे शोधले, क्लास लावले. पण मला नॉन टेक्निकलमध्ये तेवढं जास्त स्कोप नाही वाटला.
इंटरेस्ट नव्हता.
म्हणजे मला एवढं जनरल नॉलेज आहे किंवा ते मी करू शकते असं मला वाटलं नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर या डिसिजन हो, ते एकदम खुश झाले.
त्यानंतर वडील खुश झाले मग.
त्यांनी म्हणजे मी रिझाइन करते हे ऐकून एकदम ते खुश झाले. आता गव्हर्नमेंट जॉबची तयारी कर असं वगैरे.
<chuckles>
त्यामुळे त्यांनी नेहमीच सपोर्ट केला आणि आतासुद्धा ते खूप खुश आहेत ते सिलेक्शन झाल्यानंतर वगैरे.
झाल्यानंतर. कॉम्पिटिटिव्ह एक्झामची तयारी एकट्याने होत नाही. एक ग्रुप बनवावा लागतो, एक सर्कल बनवावं लागतं. याबद्दल काय म्हणणं आहे?
मला पर्सनली असं वाटतं, आपापले ओपिनियन्स वेगळे राहू शकतात, की प्रिपरेशन फेजमध्ये आपला जो सर्कल आहे, तो जेवढा मिनिमम, जेवढा कॉम्पॅक्ट ठेवता येईल तेवढं खूप चांगलं.
राहू शकतात. बरोबर. हं.
कारण जेवढे म्हणजे डिस्ट्रॅक्शन खूप वाढतात आणि इंटरॅक्शन त्यांच्या म्हणजे टाईमपास होतो.
वाढतात. बरोबर आहे. हां.
म्हणजे माझं पर्सनली असं ओपिनियन आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ग्रुप स्टडी हा एक स्कॅम म्हणता येईल आपल्याला.
ग्रुप स्कॅम आहे.
हो. ग्रुप स्टडीमध्ये मला असं वाटतं बाकीच्यांचा अभ्यास होतो, पण माझा होत नाही ग्रुप स्टडीमध्ये.
ओके. होत नाही. हां, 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 हां.
पर्सनली जेवढा आपण आपल्या थॉट्सला चॅनल करून फोकस करू शकतो, तेवढं ग्रुपमध्ये ते डिस्ट्रिब्यूट होऊन जातात आणि त्यामुळे ग्रुप स्टडी किंवा सर्कल जेवढा आपण कमी ठेवू शकू, जेवढा आपण अलिप्त राहू.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. नको वाटतं. हां. कमी ठेवेल तेवढं चांगलं आहे. एकतर सर्कल कमी असावं आणि जे असावं ते मोटिव्हेट करणारं असावं.
Yes, yes. ते पण अभ्यास करणारे किंवा हार्ड वर्किंग असले पाहिजे.
अभ्यास करणारे असावेत.
तर त्याचा फायदा होईल.
तर फायदा होतो.
Thank you Janhvi. आपलं जे हे काही डिस्कशन झालंय याच्यामुळे बऱ्याच मुलांना एक मोटिवेशन मिळेल आणि एक इन्स्पिरेशन मिळेल आणि जो काही आपण हा पॉडकास्ट केला आहे याचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल प्रिपरेशन करतेवेळी. आणि खरंच thank you. IITians अकॅडमीची तू ऑफलाईनची स्टुडंट्स आहे आणि तुझा महाराष्ट्र राज्यामध्ये 20वा रँक आलेला आहे आणि मुलींमधून तू 5वी आहेस. तर खरंच आम्हाला खूप अभिमान वाटतो तुझा. आणि तू 2025ची पण आता तयारी करतेस, कारण जागा खूप चांगल्या आहेत. यासाठी तुला खरं हार्दिक शुभेच्छा. खरंच चांगला रँक पुढच्या वर्षी पण आपण पॉडकास्ट करू आणि तुझा रँक 1 येऊ दे.
येस सर, नक्कीच. Thank you.
Yes, thank you. तुला इथून पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा आणि हे आमच्याकडून तुला छोटंसं गिफ्ट आहे.